नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे वाढीव 3% म्हणजे 58% प्रमाणे डीएचा लाभ जानेवारी वेतन पेन्शन देयकासोबत, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे कशा पद्धतीने वाढीव 3% डीएचा लाभ मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे वाढीव 3% म्हणजे 58% प्रमाणे डीएचा लाभ जानेवारी वेतन पेन्शन देयकासोबत. बघा, update increased 3% as 58% DA benefit along with January salary pension payment. राज्य सरकारी किंवा निमसरकारी, जिल्हा परिषद तसेच इतर पात्र कर्मचारी व पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 3% महागाई भत्ताचा लाभ हा जानेवारी वेतन देयकासोबत मिळेल. सध्या राज्यामध्ये निवडणुकांच्या आचारसंहिता सुरू आहेत. सध्या नुकतेच राज्यातील नगर परिषदा व नगरपंचायतीच्या निवडणूक कार्यक्रम पूर्ण झाले असून पुढील महिन्यात म्हणजे महानगरपालिकांचे निवडणूक कार्यक्रम जानेवारी महिन्याच्या 20 जानेवारीपर्यंत राहणार आहे. यामुळे डीए वाढीबाबतचा अधिकृत निर्णय हा जानेवारी अखेरच निर्गमित होईल व जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतन किंवा पेन्शन देयकासोबतच डीए वाढ लागू होईल. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीकरिता प्रतीक्षा करावी लागणार आहे. बघा, पुढे अपडेट काय सांगतोय. 1 जुलै 2025 पासून वाढीव डीए व थकबाकी. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक 1/7/2025 पासून वाढीव 3% महागाई भत्ता व महागाई भत्ता फरक मिळणार आहे. डीए वाढीबाबत राज्यातील वर्ग 4 कर्मचारी संघटनांमार्फत राज्य सरकारला निवेदनपत्र सादर करण्यात आले आहेत. यामुळे राज्य सरकारामार्फत देखील डीए वाढीच्या प्रस्तावाला निवडणूक कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर मंजुरी दिली जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या ठिकाणी जे राज्य कर्मचारी आहेत त्या कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे वाढीव 3% डीएचा लाभ जानेवारी वेतन पेन्शन देयकासोबत देणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.